यशवंतराव चव्हाण साहेबांचा उल्लेख होत असताना राजकारणी व्यक्तिमत्व असा जसा होतो तशाच पद्धतीनं एक सिद्धहस्त लेखक अशीही त्यांची ओळख आहे. असं म्हटलं जातं की यशवंतराव चव्हाण साहेब जर राजकारणामध्ये आले नसते तर कदाचित अव्वल दर्जाचे साहित्यिक झाले असते आणि या बाबतीत कुठल्याही स्वरूपाचा वाद असायचंही काही कारण नाही. म्हणजे त्यांची जी काही पुस्तकं आपल्या समोर आलेली आहेत, विशेषतः कृष्णाकाठ आत्मचरित्र असेल, ऋणानुबंध हा लेखांचा संग्रह असेल किंवा त्यांनी लिहिलेल्या वेगवेगळ्या पुस्तकांच्या प्रस्तावना असतील, विरंगुळा सारखं वेणूताईंना लिहिलेला पत्रांचा संग्रह असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून एक सिद्धहस्त स्वरूपाचा लेखक आपल्या समोर येताना दिसतात. केवळ इतकंच नव्हे तर त्यांनी केलेल्या भाषणांचे जे संग्रह आहेत, मग ते भूमिका असेल, शिवनेरीची नोबती असतील किंवा युगांतर असेल, यातूनही साहेबांच्यातला लेखक जो आहे तो लेखक कायमपणे आपल्याला डोकावताना दिसतो आहे. आणि त्या अनुषंगानं साहित्य, साहित्यिक आणि साहित्याची मांडणी करणारा जो लेखक आहे तो कसा असावा या संदर्भातली काही चिंतन साहेबांनी मांडलेलं आहे, त्याचाही विचार नकळतपणे आपण थोडासा करूया. म्हणजे आपण असं म्हणतो की लिहिणारा जो आहे त्याला आपण साहित्यिक असं म्हणतो किंवा लिहिलेले जे असेल ते साहित्य. पण साहेबांनी एका ठिकाणी असं म्हटलेलं आहे की निव्वळ शब्द लालित्य म्हणजे साहित्य, ही साहित्याची व्याख्या घेऊन त्याप्रमाणे चालण्याचा काळ आता संपलेला आहे. याचा अर्थ त्यांना स्पष्ट शब्दामध्ये असं म्हणायचं आहे की शब्दांची केवळ कलाकुसर करणं याला साहित्य असं म्हणता येणार नाही. म्हणजे चांगले चांगले शब्द वापरणं आणि त्या शब्दांची मोहिनी समोरच्या वाचकांच्या वरती सोडणं म्हणजे साहित्य नव्हे, तर त्यांना साहित्यातून काहीतरी वेगळं अपेक्षित आहे. ते काय अपेक्षित आहे तर ते असं म्हणतायत बघा की साहित्य हे थर्मामीटर मधील पाऱ्यासारखे संवेदनशील असते. म्हणजे थर्मामीटर मधला पारा ज्या पद्धतीनं अगदी थोडीशी जरी हालचाल झाली तरी सुद्धा काय करतो, तो लगेच विचलित होतो. त्या पद्धतीनं साहित्य हे असायला पाहिजे, निदान ते असावं. त्यांना असं म्हणायचं आहे की समाजाच्या मानसामध्ये जे असतं तेच साहित्यात अवतरतं. आधुनिक काळात जो राष्ट्रवाद आला, जी राष्ट्रीय अस्मिता जागृत झाली, जे स्वातंत्र्याचे नवे विचार आले, त्याचे परिणाम साहित्यावरती झाले आहेत. याचा अर्थ आपल्या आजूबाजूला जे काही चाललेलं आहे त्याचं प्रतिबिंब आहे ते कशात उमटायला पाहिजे, साहित्यामध्ये उमटायला पाहिजे. केवळ शब्दाला शब्द करून कलाकुसर निर्माण करायची नाही, तर साहित्यातून एक विचार जो आहे तो विचार पुढे यायला पाहिजे. मला त्यांचं एक विधान खूप छान वाटतं. ते असं म्हणतात की वाङ्मयानं माणसाचा हृदय विस्तार झाला पाहिजे. आणि खूप महत्वाचं आहे की हृदयाचा विस्तार होणं म्हणजे काय, की साहित्याची मांडणी आपण करत राहतो आणि ते वाचणारा जेव्हा वाचत राहतो तेव्हा माणूस म्हणून त्याचं व्यक्तिमत्व जे आहे ते व्यक्तिमत्व अधिक विकसित होणं याला त्यांच्या दृष्टीनं खूप महत्वाचं स्थान आहे. ते असं म्हणतायत की साहित्य म्हणजे म्हणजे काय आहे, साहित्य म्हणजे केवळ शब्द कलाकुसर नव्हे, तर साहित्य ही एका अर्थी जीवनाची समीक्षा आहे. म्हणजे माणूस जगतो किंवा माणूसची जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावरती येणारा त्याचा जो अनुभव आहे त्या अनुभवाची समीक्षा ही साहित्याच्या माध्यमातून होत असते. म्हणजे साहित्य निर्मिती करावी, पण खरं म्हणजे जीवनावरचा लोभ कधीही सोडू नये, असे एक छानपैकी वाक्य त्यांच्या लेखनामध्ये येताना दिसत आहे. ते तर पुढे जाऊन असं म्हणतात की जो लेखक आहे त्यानं जीवनावरचं प्रेम कायम ठेवायला हवं, की जेणेकरून त्याचं प्रतिबिंब जे आहे ते प्रतिबिंब साहित्यामध्ये उमटायला हवं. साहित्य कशासाठी किंवा लेखन कशासाठी याचाही विचार त्यांनी एका ठिकाणी मांडलेला आहे. ते असं म्हणतात की बुद्धीची कुवत वाढवणे, मने व्यापक करणे, जगातील नव्या प्रवाहांची समीक्षा करणे, स्वतःच्या संस्कृतीचा व परंपरेचा बुद्धिनिष्ठ अभ्यास करून नव्या परिस्थितीला सुसंगत अशा मूलभूत परिवर्तनासाठी जनमानसाला तयार करणे ही पुढच्या पिढीतील चिंतनशील साहित्याची उद्दिष्टे असू शकतात. खूप महत्वाचं विधान साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी येतं. म्हणजे बुद्धीची कुवत वाढवणे. लिहिणारा मनुष्य लिहित असतो, वाचणारा वाचत असतो, पण वाचणाऱ्याच्या आणि लिहिणाऱ्याच्या दोघांच्याही व्यक्तिमत्वामध्ये फरक हा पडायलाच पाहिजे. एका अर्थी मन व्यापक करणं. मला चांगलं आठवतंय, कृष्णाकाठमध्ये एक संदर्भ येतो आणि त्यांची आई जी आहे विठाई, ती त्यांच्याशी बोलत असताना लहानपणीचा प्रसंग आहे तो. चव्हाण साहेबांनी एकदा असं विचारलेलं आहे की अक्का, मोठं व्हायसाठी काय करायला पाहिजे? आणि त्यावेळी विठाईनं दिलेलं उत्तर खूप छान आहे. त्या असं म्हणतात की यशवंता, मोठं व्हायसाठी फार काही करावं लागत नाही रे, मोठं व्हायसाठी मन मोठं कर, आपोआप मोठा होशील. आणि हे मन मोठं करायचा जो संस्कार जो आहे तो संस्कार विठाईपासून यशवंतराव चव्हाण साहेबांच्याकडे आला आणि तीच अपेक्षा त्यांच्या संपूर्ण साहित्यातून व्यक्त होताना आपल्याला दिसते आहे. ते असं म्हणतात की शब्दांच्या सामर्थ्याचा उपयोग लोकांच्या जीवनातील मांगल्य वाढविण्याकरता केला तर असा उपयोग करणाऱ्या व्यक्तीच्या पुढे मी आपले मस्तक नम्र करायला क्षणभरही मागे पुढे पाहणार नाही. आपण पहिल्यांदा म्हटलं की साहेब जर राजकारणी झाले नसते तर चांगले साहित्यिक झाले असते आणि साहित्याचा विचार त्यांनी अतिशय नम्रपणे स्वीकारलेला आहे. म्हणजे साहित्य संमेलनामध्ये सहभागी होत असताना देखील ते राजकारणी म्हणून कधी सहभागी झाले नाहीत, तर व्यासपीठाच्या समोर बसून त्यांनी साहित्यिकांची भाषणं जी आहेत ती भाषणं ऐकलेली होती. हा इतिहास आहे आणि त्यामुळंच साहित्यावरती निस्सीम प्रेम करणारा म्हणून त्यांची ही जी काही विधानं आहेत ती विधानं आपल्याला महत्वाची वाटतात. त्यांनी साहित्यिक कसा असावा त्याची काही मांडणी केलेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी ते येत जातात. ते असं म्हणतायत बघा की भावनांना स्पर्श करण्याचे सामर्थ्य ज्या लेखणीत आहे ती लेखणी खरी साहित्याची लेखणी होय. म्हणजे भावनेचा विचार जो आहे तो खूप महत्वाचा आहे आणि म्हणूनच वि स खांडेकरांच्या संदर्भामध्ये जेव्हा त्यांना ज्ञानपीठ पारितोषिक मिळालं त्यावेळी कोल्हापूरच्या खासबाग मैदानामध्ये जो एक ऐतिहासिक स्वरूपाचा सत्कार समारंभ झालेला होता त्यावेळी त्यांनी भाऊसाहेबांच्या संदर्भामध्ये प्रकाशाचा लेखक अशा पद्धतीचं विधान केलेलं होतं. म्हणजे त्यांनी म्हणजे ते भाषण हे एक अत्युत्कृष्ट स्वरूपाचं भाषण साहेबांच्या जीवनातलं मानलं जातं आणि ते नेहमी सांगत असतात की ज्याला माणसाच्या जीवनातील सुखदुःख व त्या पाठीमागच्या प्रेरणा, त्याच्या चालना, वेदना समजल्या नाहीत तो कदाचित पांढऱ्यावरती काळं करू शकतो, पण शेकडो वर्षे टिकून राहील असे जिवंत वाङ्मय निर्माण करू शकणार नाही. याचा अर्थ असा की तुम्हाला जर लिहायचं असेल तर जीवनाचा अनुभव तेवढाच असायला पाहिजे. पुन्हा पुन्हा त्यांनी या गोष्टीवरती भर दिलेला आहे की तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचे शब्द माहिती आहेत, शब्दांची कुसर म्हणजे एखाद्या म्हणजे अनेक विटांच्या वरती विटा ठेवून आपल्याला सुंदर इमारत उभी करता येते, पण ती सुमा सुंदर इमारत कलापूर्ण करायची असेल तर त्यामध्ये त्या गवंड्यानं आपला प्राण ओतायला हवा. आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी ते म्हणतात की जीवनातील सुखदुःख आणि त्या पाठीमागच्या प्रेरणा, त्यांची चालना, वेदना हे ज्याला समजलं तोच खऱ्या अर्थानं चांगला साहित्यिक किंवा लेखक होऊ शकतो. आजकाल साहित्यिक आणि राजकारणी यांचे संबंध कसे असावेत अशा पद्धतीनं खूप काही बोललं जातं. जेव्हा जेव्हा साहित्य संमेलनाचा वारं सुरू होतं तेव्हा तेव्हा राजकारण्यांनी त्या स्टेजवरती येऊ नये अशा पद्धतीनं विधानं केली जातात. आणि राजकारणी मंडळी सुद्धा म्हणतात की जर शासन मदत करत असेल तर आम्ही का तिथे येऊ नये, अशी सगळी चर्चा सुरू असते. या पार्श्वभूमीवरती चव्हाण साहेबांनी एक विधान केलेलं आहे की कधी साहित्यिक राजकारण्यांना तर कधी राजकारणी साहित्यिकांना मार्गदर्शक करतात. एक अनुभूती, एक विचार राबवण्याचे हे जे काम आहे ते अविभाज्य आहे. ही अविभाज्यता, ही एकरूपता अनुभवता आली पाहिजे आणि हा अनुभव साहित्यिकांना त्यांच्या जीवनामध्ये आला तरच तो ते जनतेपर्यंत पोहोचवू शकेल. याचा अर्थ साधा आहे, साहित्यिक असेल, राजकारणी माणसं असतील, यांनी काय करायचं आहे की आपल्याला ज्यांची जबाबदारी दिलेली आहे त्या लोकांच्या जीवनामध्ये मांगल्य येण्यासाठी म्हणून विचार जे आहे ते विचार आपल्या समोर ठेवायला पाहिजेत. आणि म्हणून ही सगळी मांडणी जी आहे ती मांडणी केल्यानंतर त्यांनी आजकाल मध्यंतरी काही पाच पंचवीस तीस वर्षापूर्वी एक विषय असा आला होता की साहित्याची भाषा कशी असावी, ही अमक्याची भाषा अशी आहे, तमक्याची भाषा अशी आहे, अमकी भाषा पुणेरी आहे, तमकी भाषा गावंढळ आहे वगैरे वगैरे. असं होत असताना साहेबांनी एका ठिकाणी असं म्हटलेलं आहे की मी भाषेवरती प्रेम करतो, म्हणजे मी मराठी भाषेवरती प्रेम करतो, पण मी भाषेचा संकुचित अर्थाने अभिमानी राहिलेलो नाही. म्हणजे माझीच भाषा तेवढी चांगली किंवा मी बोलतो तीच भाषा योग्य असं मात्र मी कधी मांडलेला नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की भाषा ही विचारांच्या पाठीमागे येत असते, भाषेचे खरे सामर्थ्य विचार व्यक्त करण्यात आहे. म्हणजे तुम्ही कसं बोलता आहात, म्हणजे एखाद्या व्यक्तीनं समजा बोली भाषेमध्ये एखादा विचार मांडला असेल तर तो विचार महत्वाचा आहे, भाषेला थोडंसं तुम्ही काय करायला पाहिजे, पाठीमागे ठेवायला पाहिजे. या अर्थानं ते असं म्हणतात की मी साहित्याचा नम्र असा काय आहे, उपासक आहे, नको त्या गोष्टीसाठी मी साहित्याचा अवमान करू इच्छित नाही. त्यांनी एका ठिकाणी असं म्हटलेलं आहे की आम्ही जर महाराष्ट्रीयन असू आणि महाराष्ट्रातील दहा अकरा कोट जनता जी आहे ती मराठी आहे, मराठी भाषा बोलते आहे, पण मराठी बरोबरच वेगवेगळ्या प्रांतामध्ये असणारी बोली जी आहे ती बोली सुद्धा मराठी भाषिकांचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे कोकणी आहे, अहिराणी आहे, वराडी आहे, ह्या अशा अनेक भाषा आहेत. आणि म्हणून ते असं म्हटलेलं आहे त्याने की मराठी भाषेने मराठी मनाचा कस घेऊनच चालले पाहिजे. मराठी मन हा शब्द खूप महत्वाचा आहे. मराठी मन म्हणजे बारा तेरा कोट जनता जी आहे त्या जनतेचं मन जे आहे ते मन ओळखून मनाचा कस डोळ्यासमोर ठेवूनच चाललं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं मराठी भाषा वाढेल, अधिकाधिक उत्कर्ष पावेल. आणि हीच भूमिका त्यांनी साहित्याच्या बाबतीत ही ठेवलेली आहे. आणि म्हणून अनुभव जो आहे तो अनुभव खूप महत्वाचा. भाषा थोडीशी वेगळी असली म्हणून अनुभवाला दुय्यम ठरवता येणार नाही. म्हणून ते असं म्हणतायत बघा की दलित साहित्याची भाषा कदाचित वेगळी वाटली तरी तिचा कस, तिच्यातील रग जर नव्या मराठीत उतरली तर ती हवीच आहे. पण यासाठी जाणकारांनी व सामान्य वाचकांनी स्वागतशील वृत्ती ठेवली पाहिजे. म्हणजे मध्यंतरी मी आता जसं म्हटलं की तीस चाळीस वर्षापूर्वी मराठी साहित्यामध्ये वेगवेगळे प्रवाह आले. दलित साहित्याचा प्रवाह, आदिवासी साहित्याचा प्रवाह, मुस्लिम साहित्याचा प्रवाह, स्त्रीवादी साहित्याचा प्रवाह. आणि हे येत असताना त्या त्या साहित्यिकांनी आपली भाषा ही आणली आणि त्यावेळी काहींनी यावरती वेगवेगळ्या स्वरूपाची मतं व्यक्त केली. पण साहेब असं म्हणतात की मराठी भाषा समृद्ध व्हायची असेल तर या सगळ्या भाषांना आपलंसं करायला पाहिजे आणि अतिशय स्वागतशील वृत्तीनं आपण त्याचं काय करायला पाहिजे, स्वागत करायला पाहिजे की जेणेकरून भाषा जी आहे ती भाषा समृद्ध होईल, मराठी समृद्ध होईल. आणि हाच विचार जो आहे तो साहेबांनी सातत्यानं मांडलेला आहे. मला निश्चितपणे असं वाटतं की यशवंतराव चव्हाण साहेबांनी साहित्य, साहित्याची मांडणी, साहित्याची भाषा, साहित्यिकांचं लेखन या संदर्भामध्ये अतिशय मूलभूत चिंतन केलेलं आहे. खरं तर हे मांडण्याचा त्यांचा अधिकारच आहे, कारण मराठी साहित्यामध्ये मानाचं असणारे अनेक संदर्भ हे यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पासून सुरू झालेले आहेत. एक अत्यंत दर्जेदार स्वरूपाची कृष्णाकाठ किंवा ऋणानुबंध सारखी कलाकृती त्यांनी तयार केलेली आहे. आणि या सर्व गोष्टी लक्षात घेतल्यानंतर साहित्यविषयक त्यांचे जे विचार आहेत ते अनमोल आहेत, एवढं मात्र निश्चितपणे आपल्याला म्हणता येईल.